नमस्कार मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत बरोबर रात्रीचे साडेनऊ आणि आज वार आहे मंगळवार, आज तारीख आहे अकरा. तर आज आपण चाललो आहोत कोकणात, शिमग्याला चाललो आहे. तर आता मी आपल्या ठाणे टू चिपळूण म्हणजे मी सावर्ड्याला चाललो आहे आमच्या गावाला, आमच्या म्हणजे मी बायकोच्या गावाला चाललो आहे, त्यांच्या गावचं सावर्ड्याचा, सावर्ड्यामधून मी जाणार कुटरे या गावी. तर तिकडचा मी shimga या बघायला चाललो आहे. खास करून कोकणातला shimga खूप छान असतो आणि खूप उत्साहाने साजरा करतात, तर तो मी पाहण्यासाठी चाललो आहे. माझा पहिलाच अनुभव असेल हा shimga, कोकणातला shimga पाहण्याचा. तर आता वाजलेत साडेनऊ. आपली मी ट्रेननी नाही गेलो कारण का ट्रेनचं तिकीट फुल दाखवत होते आणि एक्स्ट्रा ट्रेन सोडल्या त्या आपल्या टायमिंगमध्ये बसत नव्हत्या. तर मी आता इथून एस लक्झरीची तिकीट काढली आहे, वक्रतुंड ट्रॅव्हल्स म्हणून आहे. तर तिची तिकीट पडली मला अराऊंड नऊशे नव्वद रुपये, म्हणजे हजार रुपये तिकीट पडली, म्हणजे कुठे ठाणा टू सावर्डे हजार रुपये. आता तिचा टायमिंग आहे रात्री दहाला ठाण्याच्या इकडे, म्हणजे रबाळ्यावरून पकडणार आहे मी, रबाळे तलावाच्या इथून, तिथून दहा वाजून पाच मिनिटांनी सुटणार आहे. आता मी चाललो आहे तिकडे, माझा मित्र येतो आहे मला सोडायला. तर आपला आपला thane te chiplun हा प्रवास कसा होतो, आपल्याला बस तिथे टायमावर सोडते का, आपल्याला पाचचा टायमिंग दिला आहे सावर्ड्याला उतरण्याचा. तर बघूया आपल्याला टायमावर सोडते का आणि आपला Kokanatla pravas कसा होतो तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि shimga मी खूप मधले उत्साहित आहे की तिकडचा shimga मी कधी बघतो असं झालं आहे. तर आता तिकडे माड वगैरे आणतात नाचवत, परत होळी वगैरे कशा प्रकारे पेटवतात ते तुम्हाला आता पुढे आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ आपला thane te chiplun लक्झरीने आपली ए सी बस असेल, ए सी सिटिंग घेतली आहे मी, कसा होते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. वाजले साडेनऊ. तर मंडळी आपण आता रबाळे तलावाच्या इथे पोचलो आहे. हे बघा इथून आपलं बसेस येतात म्हणजे लक्झरी. इथे स्पाइस गार्डन किचन बार म्हणून हॉटेल आहे आणि हा इथे असा रबाळे तलाव आहे. हे बघा हा रबाळे तलाव. तर आता आपली पण बस इथेच येईल आणि आता वाजलेत बरोबर पावणे दहा होत आले. तर आपली वक्रतुंड ट्रॅव्हल्स, आता ही कोणती आहे गीतांजली. आता बस येईपर्यंत आपण इथे वाट बघूया किती वाजता येते, मी तुम्हाला अपडेट देतो आणि बस कशी आहे ते पण सांगतो. आपली सिटिंग आहे ए सी आणि आपण चाललो आहोत सावर्डे. ठीक आहे. आता हे बघा इथे सगळी अशी लोकं थांबतात ज्यांना स्टॉप दिलेले असतात. हे बघा ही आपली माझी बॅग आहे, एकच बॅग आहे, एकटाच आहे म्हटल्यावर छोटी घेतली. म्हणजे इथून आहे ना सातारा, कराड, कोल्हापूर इथे पण बसेस जातात, फक्त कोकणात जातात असं काय नाही, इथे सगळीकडे जातात. आता हे बघा ही ज्योतिर्लिंग कृपा आली, A C sitting and sleeper coach, Jyotirling Kripa, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ही बहुतेक कोल्हापूरला असणार, श्री स्वामी समर्थ.
स्पॉट चांगला आहे तसा. ठीक आहे, बघूया. एस के ही चालली आहे सातारा कराड. आता तो पोरगा ओरडत होता सातारा कराड. ठीक आहे, आता आपली बस किती वाजता येते बघूया. ही बघा, आता ही जी आली आहे वक्रतुंड, ही स्लीपर आहे आणि आपली सिटिंग आहे. मंडळी, फायनली आपली बस आलेली आहे वक्रतुंड. ही बघा, ही बस आहे आपली. ही बघा, या बसने आपण जाणार आहे वोल्वोचं अंकुर. इथे बॅग ठेवूया आपण. तर ही बघा, ही ट्रॅव्हल्स आहे आपली वक्रतुंड. चला, सावर्डा एस टी स्टँड. तर मंडळी, गाडी आलेली आहे टायमावर. आता वाजलेत बरोबर दहा वाजून वीस मिनटं झाली आहेत. तर आता मी त्यांना विचारलं, बघितलं तुम्ही, सकाळी पाच वाजता पोचेल सावर्ड्याला. बघूया आता किती वाजता पोचले. आणि आता वाजलेत बरोबर दहा वाजून वीस मिनटं. ठीक आहे, गाडी बघा मागून अशी आहे. एस सी. तर मंडळी, गाडी आता आपली मुंबई गोवा हायवेला लागली आणि वाजलेत आता बरोबर रात्रीचे साडे अकरा. वाजलेत बारा वाजून दहा मिनटं. आणि आता इथे लगेच गाडी जेवायला थांबवली. हॉटेल मिलन पॅलेस म्हणून आहे तिकडे, अर्धा तास गाडी थांबेल. हॉटेल मिलन पॅलेस. इथे कोकणात जाताना कोण कोण जेवतात तुम्ही सांगा बघू. बघा, हे असं हॉटेल मिलन पॅलेस. जास्त करून एस टी आणि लक्झरी इथेच थांबल्यात, गर्दी आहे तशी. ठीक आहे, आता इथे आपण स्नॅक्स खाऊया. मी तर काय घरून जेवून आलेलो, आपल्याला काय एवढी भूक नाही आहे. ठीक आहे, बघूया. पॅलेस, हॉटेल मिलन पॅलेस हे बघा. आता मी मागवलेत, मला बोललो नूडल्स मागवलेत, चिकन मागवलेत, कारण का आता बारा वाजून गेले ना, बुधवार चालू झाला. चिकन नूडल्स मागवले. ठीक आहे, बघूया आता आल्यावर मी दाखवतो तुम्हाला. बघा, हे रेट्स आहेत. बघा, आपण शेजवान नूडल्स मागवलेले, ते आपल्या आलेत, आता खाऊन घेऊया. गाडी अर्धा तासच थांबणार आहे, जास्त नाही. पटपट पटपट लोक खाऊन गेली. आता मगाशी केवढी गर्दी होती, आता तेवढं रिकामी झालं. चला मंडळी, या खायला. तर वाजलेत बरोबर पावणे एक. जेवण वगैरे झालं आता सगळ्यांचं. आता मला वाटत नाही गाडी जास्त थांबेल, तर बहुतेक वा थांबेल ते अडीच तीन साडेतीन वाजता चहा प्यायला जास्त करून. ठीक आहे, आता सगळे बसलेत, पाहू शकता.
बारा वाजता, बारा वाजून पाच मिनिटांनी गाडी आलेली आणि आता वाजले बरोबर पावणे एक, म्हणजे पाऊण तास झाला, अर्धा तास सांगितलेला. ठीक आहे, आता ड्रायव्हरला विचारलं किती वाजता गाडी पोहोचेल, तर ते बोलतात पाच वाजतील, पाच साडेपाच. पण ठीक आहे, बघूया आता हायवेला ट्रॅफिक आहे नाही आहे समजेल. ए सी चालू आहे व्यवस्थित. बाबा कुठे उतरणार आहे तुम्ही?
मी ह्याला हातखंबा
हातखंबा. हातखंबा कुठे आला ते?
त्या ह्याच्या पुढे, संगमेश्वरच्या पुढे, रत्नागिरीच्या अगोदर दहा किलोमीटर.
संगमेश्वरच्या रत्नागिरी अगोदर दहा किलोमीटर. ठीक आहे, आपण सावर्ड्याला उतरणार आहे. बघूया आता किती वाजता गाडी पोहोचते. किती वाजता पोहोचेल काय आयडिया तुम्हाला?
सावर्ड्याला चार चार चारच्या दरम्यान पोहोचेल.
चारच्या दरम्यान. सावर्ड्याला एवढ्या लवकर?
दोन तीन चार पाच, पाचला पोहोचेल आरामात.
पाचला वगैरे. ठीक आहे, बघू आपण, समजेल आता. ट्रॅफिक असेल तर मग टाइम लागेल.
हा, मग नाही, मग लेट. आणि आता ट्रॅफिक असणार आहे, सगळे ह्याला निघालेत ना शिमग्याच्या गाड्या.
शिमग्याच्या गावी. मग तुम्ही काय असेच चालले की शिमग्याला चालला?
नाही, मी घर आहे माझं इकडे.
अच्छा, तिकडेच राहतात काय? तर मंडळी सुप्रभात. रात्री कधी झोप लागली कळलंच नाही आणि आता वाजलेत बरोबर पावणे पाच आणि आता आपण उतरलोय सावर्डेमध्ये. Savarde bus depot, sorry Savarde bus stand. हा बघा हा हायवे, मुंबई गोवा हायवे. आता इथून आपल्याला कुटऱ्यात जायला साडेसहा वाजता गाडी आहे. तर तोपर्यंत आपण इथे चहा नाश्ता वगैरे करू. आणि काय एवढी काय थंडी वाजत नाही आहे, थोडासा गारवा आहे, थोडासा, जास्त नाही. ठीक आहे, गुड मॉर्निंग. या चहा प्यायला. हे बघा आता इथे साईडला साईडला आता थांबलोय. साडेसहा वाजता गाडी आहे कुटऱ्याला जायला. हम्म. गावच्या चहाची टेस्ट वेगळीच लागते. <clears throat> या चहा प्यायला. आणि आता सावर्ड्याला साडेसहा वाजता गाडी येईल. आत्ताशे वाजलेत पाच, म्हणजे पाच सहा साडेसहा, दीड तास आहे. ठीक आहे, आता किती काय थांबतो जरा. आपण आता कुटऱ्यात जायला एस टी पकडली आहे. सहाची मिळाली, साडेसहाची एक आहे आणि सकाळी सहाची एक आहे. सहाला येते म्हणजे सावर्डे एस टी स्टँडला. म्हणजे आपण आता मगाशी हायवेला थांबलेलो ना सावर्डे तिकडे, तर कोण येत असेल सावर्ड्यावरून कुटऱ्या साईडला जाणार असेल, तळवडे, हा ही तळवडे गाडी आहे. तर बघा आता सहा वाजून पाच मिनिटांनी आली बरोबर. साडेसातची एक आहे आणि सहाची एक आहे. तर बरं झालं आपल्याला भेटली.
गावातली पहाट आणि ही अशी इथे नदी. थंडी आहे तशी थोडी, पण गावाकडची सकाळ ती गावाकडची सकाळ. हा, मातीचा सुगंध येतोय. पवनपुत्र हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला, आता इथून पुढेच आहे घर, जवळच आहे. तर मंडळी, आता वाजलेत बरोबर पावणे सात. आपण रात्री रात्री दहा सव्वा दहाला गाडी सुटलेली आपली ठाण्यावरून. आता बरोबर वाजलेत पावणे सात. तर ठीक आहे, गाडी आमचा प्रवास माझा खूप छान झाला आणि आपण फायनली सावर्डेत पोचलेलो आहे. आणि इथे पाठीमागेच आपलं घर आहे, जवळ आलं आहे. तर मग बोललो आता घरी जाण्याच्या अगोदर व्हिडिओ इथेच एंड करतो. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कुटरे गावातील shimga म्हणजे होळी वगैरे कशी इथे उत्साहात साजरी करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल. आणि मी पण भरपूर एक्सायटेड आहे इकडचा shimga बघण्यासाठी. तर इथे आता मी एकटाच आलो आहे, बायको वगैरे कोण आली नाही सोबत. तर आता इकडचे मित्र आहेत सूरज वगैरे, आता मी त्यांच्यावरच फिरणार आहे. आणि इथे मामा आहे, म्हणजे माझ्या बायकोचा मामा आहे मंगेश म्हणून, तर त्यांच्याकडे आज राहणार. आणि इथून आता आपण shimga वगैरे बघायचा. आता सावर्ड्यात एक होळी असते, वोल्टोय होळी म्हणून, ती आपल्याला बघायला मिळाली तर आपण नक्कीच जाऊ. आणि आपला प्रवास खूप छान झाला. चालेल, चला तर मग हा व्हिडिओ मंडळी माझा मी इथेच थांबवतो. आपला ठाणे चिपळूण सावर्डे कुटरे हा असा एस टीने प्रवास, लक्झरी प्रवास खूप छान झाला. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.